शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण पाहत आहात शेतकऱ्याच्या गोठ्यातील श्रीमंत खिल्लार गाय. ही खिल्लार गाय आणि खिल्लार गायीचा गोवंश महाराष्ट्रात आणि कर्नाटकच्या सीमेलगत मोठ्या प्रमाणात आढळून येतो. गोवंशात प्रांतानुसार अनेक उपजाती आढळतात. त्यामध्ये काजळी खिल्लार, कोसा खिल्लार, गाजरी खिल्लार, हरण्या खिल्लार अशा विविध उपजाती आढळून येतात. या गोवंशाच्या गायी इतर गोवंशापेक्षा कमी दूध देतात अशी समजूत आहे. पण जर चांगल्या प्रकारे पैदास केली तर या गायीचे दूधसुद्धा कमालीचे वाढते हे सिद्ध झाले आहे. या वंशाची गाय दिवसाला तीन ते सहा लिटर दूध देते. खिल्लार गायीचा जर मुक्त गोठा असेल आणि वासरू सोबत असेल तर ती जास्त दूध देते. दिवसातून पाच सहा वेळा गाईला पान्हा फुटतो. इतर गोवंशापेक्षा या खिल्लार गायीचे दूध हे आरोग्याला उत्तम असते. आपण गावठी गाईचे तूप मागतो परंतु मिळत नाही. कुठेतरी जर्शी गाईचे दूध आपल्याला मिळते. परंतु शेतकरी मित्रांनो, या गाईचे पालन केले तर आपल्याला घरच्या घरीच छान दूध आणि तूप आणि इतर पदार्थ मिळतील. खूप खूप शुभेच्छा.